श्री दत्तात्रय कराडे, विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र, श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक, धुळे यांच्या मार्गदर्शनानुसार दिनांक 10/7/2025 रोजी सकाळी 10 वाजता श्रीमती माधुरी आनंद, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, जिल्हा न्यायालय धुळे यांच्या हस्ते गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून विविध उपयोगी हॉल, पोलीस मुख्यालय धुळे येथे मुद्देमाल वितरण सोहळा पार पडला. सदर कार्यक्रमवेळी मुद्देमालाचे मूळ मालक आणि फिर्यादी यांना त्यांचा मुद्देमाल परत करण्यात आला. सोने चांदीचे दागिने, ट्रॅक्टर ट्रॉली, मोटारसायकल, मोबाईल असा एकूण 42,02,635 रुपयाचा मुद्देमाल फिर्यादींना परत करण्यात आला. सदर कार्यक्रमात गुन्ह्यातील फिर्यादी महिला व पुरुष असे उपस्थित होते. त्यांनी त्यांचे उत्स्फूर्त मनोगत व्यक्त करून धुळे पोलिसांचे व न्यायव्यवस्थेचे आभार मानले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्रीमती माधुरी आनंद, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, त्यांनी लाभार्थींना शुभेच्छा देऊन धुळे जिल्हा दलाचे विशेष कौतुक केले. पोलीस उपाधीक्षक विश्वजित जाधव, राजकुमार उपासे, संजय बाबडे, पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख, पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे व राखीव पोलीस निरीक्षक मुकेश महाले यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, मुद्देमाल कारकून तसेच पोलीस मुख्यालय व स्थानिक गुन्हे शाखा धुळे येथील अंमलदार यांनी विशेष परिश्रम घेऊन सदर कार्यक्रम यशस्वी केला.
नंतर साहेब हां? बोला मॅडम.
नमस्कार. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे आज जो प्रोग्राम आयोजित केला आहे आपल्या धुळे जिल्ह्यातील पोलीस मुख्यालयामार्फत आणि त्याला मार्गदर्शन करणारे आपले SP Shri Dhiware साहेब, हा अत्यंत खूप सराहनीय असा प्रोग्राम आयोजित केला आहे, जेणेकरून की ज्या आपल्या नागरिकांचे त्यांच्या वस्तू म्हणजे जसं की सोनं असेल, चांदी असेल, पैसे असतील, गाड्या असतील, त्या चोरी गेल्या होत्या आणि अथक परिश्रम करून आपल्या धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस यंत्रणेने त्या परत मिळवून दिल्या आहेत त्यांना आणि त्यामुळे त्यांना आज लाभार्थ्यांना सर्व आज जो त्यांचा वस्तू चोरीला गेलेला परत देण्याचा सोहळा आयोजित केला आहे, तो अत्यंत सेलिब्रेशन करण्यासारखा आहे आणि आजचा दिवस फार सफल झाला असं मला वाटतं. त्यामुळे सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि पोलीस यंत्रणेला माझ्याकडून खूप शुभेच्छा.